तडवळे चांदवडी बोबडेवाडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांच्या मीटिंगमध्ये सर्वांच्या एकमताने विकास सेवा सोसायटीच्या इमारतीच्या वरील भागामध्ये भव्य दिव्य सभामंडप उभारण्याचे निर्णय एकमताने घेण्यात आला. या सभामंडपाचे आज विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सोसायटीचे सभासद, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये *श्रीफळ* वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विद्यमान चेअरमन श्री प्रताप शामराव झांजुर्णे यांनी संस्थेचे कामाविषयी असलेल्या विकासाबद्दल आलेख सांगितला व सर्व उपस्थितांच्या वतीने आभार व्यक्त केले. आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव शहर प्रतिनिधी सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, तडवळे.
आपल्या अर्थवाहिनी म्हणून या ठिकाणी जी तडवळे विकास सेवा सोसायटी आहे आणि या अर्थवाहिनीत एक विकासाचा पायघडा म्हणून घालण्यासाठी ही इमारतीचं नूतनीकरण आणि इमारतीचं या ठिकाणी भविष्यातील थोडीशी डागडुजी परत परत होणार नाही या दृष्टीनं आपण सर्व संचालक मंडळाने या ठिकाणी निर्णय घेतला आणि वरती आपण पत्र्याच्या शेडचं नियोजन केलं. भविष्यामध्ये या परिसरातील लोकांचे काही थोडेसे छोटे मोठे कार्यक्रम उपयुक्त असं सर्व शेड आणि इमारतीचे दुरुस्ती परत परत होणार नाही या दृष्टीने हे घेतलेला निर्णय मला वाटते 100% आपण सर्वजणांना या ठिकाणी योग्य वाटणार आहे. भविष्यात आपण आतापर्यंत जे सोसायटीचा कारभार 5 वर्षात गेल्या पाहिला असेल, अतिशय पारदर्शक आणि काही ठिकाणी आम्हाला काही काही सभासदांच्यावरती कठोर निर्णय घ्यावा लागला की थोडंसं आपल्या सोसायटीच्या माध्यमातून येणारा डिव्हिडंड चांगल्या पद्धतीचा मिळावा आणि थकीत भरण्यासाठी आम्ही काही जणांच्यावर कारवाई करावी लागल्या. आम्ही त्याबद्दल आम्ही एक आपला एक उद्देश एकच, ही जी विकास सेवा सोसायटी आहे ते अतिशय सर्वांची आहे आणि सर्वांच्या हितासाठी ही सोसायटी चालवावी आणि आतापर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला ही सोसायटी चालवण्याचा आणि आपलं पाठबळ या ठिकाणी आपल्याला आम्हाला मिळालं, त्याबद्दल मी आपल्या या ठिकाणी विकास सेवा सोसायटीचा आणि सर्व सदस्यांचा मी कायम ऋणी राहील. असेच आपल्या या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा सर्वांनी एकमेकांना साथ देऊन चांगल्या पद्धतीचे आपलं बॉडी संचालक मंडळ नियुक्त करून या विकास सेवा सोसायटीचं वाढता आले या ठिकाणी जवळपास आपले 10 कोटीवरती संस्था गेलेली आहे. असेच वाढते या ठिकाणी होऊ, सर्वांना याचा फायदा घेता यावा ही या ठिकाणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.